चांदोली धरण परीसरात अतिवृष्टी.मुसळधार पाऊस सुरूच. चांदोली धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस पडत असून रविवारी दुपारी 4 वाजेपर्यंत 8 तासात 110 मिलीमीटर इतक्या अतिवृष्टीच्या पावसाची नोंद झाली आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रातून 7157 क्युसेक्स पाण्याची आवक धरणात होत असल्याने धरणातील पाणीसाठ्यात झपाट्याने वाढ होत आहे. सध्या धरणात 19.7 TMC पाणीसाठा झाला असून धरण 55.44% भरले आहे. शिराळा तालुक्याच्या पश्चिम भागातील मंदूर, सोनवडे, आरळा, करुंगलीसह परिसरातील वाड्या वस्त्यांवर मुसळधार पाऊस कोसळत आहे. या पावसामुळे परिसरातील ओढे नाले तुडुंब भरून वाहत आहेत. तसेच वारणा नदीचे पाणी पात्राबाहेर पडले आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात रविवारी दुपारी 4 वाजेपर्यंत पडलेल्या 110 मिलीमीटर पावसासह एकूण 1159 मिलीमीटर पाऊस धरण परिसरात झाला आहे, अशी माहिती STN मराठीचे शिराळा शहर विशेष प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.